नमस्कार, सुस्वागतम. मी Minal Bhaskar Dixit अन्नकोट टीमच्या तर्फे सगळ्यांचं स्वागत करते. नुकताच पितृपंधरवडा चालू झालाय आणि त्याला जोडूनच 3 ऑक्टोबरपासून नवरात्राचा उत्सव सुरू होणार आहे. म्हणजे पितृपंधरवडा आणि नवरात्र असे जवळजवळ 20-22 दिवस आपल्याला अन्नदान करण्याची संधी निसर्गानेच आपल्याला निर्माण करून दिलेली आहे. जे हात दुसऱ्याला मदत करतात ते हात सुंदर असतात, अशी मी सुंदर हातांची व्याख्या करते. तेव्हा सगळ्यांना माझी नम्र विनंती आणि आव्हान आहे की जर कोणाला अन्नदान करायचं असेल तर किमान या 20 दिवसात 100 रुपये आणि जास्तीत जास्त तुमच्या मनामध्ये जी रक्कम असेल ती रक्कम तुम्ही आम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो Gpay number दिलेला आहे त्यावर तुम्ही ते पैसे जमा करू शकता. आणि ह्याच्यामधून दूध, भाजीपाला, त्याच्यानंतर वेगवेगळी कडधान्य, कारण मुलं कुपोषित असतात, वृद्ध माणसं अतिशय टेकीस आलेली असतात, अशा सगळ्यांना या पैशातून वेगवेगळ्या संस्थांना आम्ही अन्नदान करणार आहोत. तेव्हा लक्षात ठेवा, अन्नदान हेच श्रेष्ठ दान आहे आणि म्हणूनच येत्या 20 दिवसाची संधी पटकन उचला आणि किमान 100 रुपये मदतीचा हात पुढे करा, ही नम्र विनंती आणि धन्यवाद.